तर आज आहे सॅटरडे आणि welcome back माझ्या चॅनलमध्ये. तर घरातली सगळी कामे आवरल्याच्या नंतर मी पार्लरवरती गेले. तर पार्लर प्लस माझं टेलरिंग, म्हणजे ब्लाऊज वगैरे पण मी शिवते. तर हा डिझाईनचा एक ब्लाऊज आला होता मला, अजून दोन ब्लाऊज आहे डिझाईनचे. तर बोटनेक हवा होता कस्टमरला, तर पुढचा भाग मी रेडी केला होता आणि आता जस्ट हा मागचा भाग रेडी करते. आणि कामे तर एवढी पडलेत, हे सगळे ब्लाऊज मला शिवायचे आहेत, ह्या साड्या सगळ्या पिको फॉल वगैरे करायच्या आहेत, प्लस पार्लरमध्ये अदर कस्टमर आहेत तर ते वेगळंच, मुलांना शाळेतून आणा सोडवा, ही सगळी रोजची कामे माझी असतात आणि खूप दमायला होतं, पण ठीक आहे. तर ह्या सगळ्या ब्लाऊज मला करायचे होते आणि ह्या ब्लाऊजचं मी असं गळा रेडी करून घेतला, नॉचेस केले आणि पलटी मारला आणि गळा रेडी केला. त्याला लेस वगैरे पण अजून करायचं आहे. ब्लाऊज रेडी झाल्यावरती मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेन. तर ही सगळी कामे करून मी दुपारी परत घरी आले, जरा आराम करावं म्हणलं, पण स्विनलचा प्रोजेक्ट बनवायचा होता. तर तिला बोलले उद्या करू आपण, सुट्टी आहे, तर ती ऐकतच नव्हती. मग घेतला प्रोजेक्ट बनवायला, पटपट असं हा पेन होल्डरचा प्रोजेक्ट केला आणि हे असं बनवल्याच्या नंतर तिला काही आवडलं नाही. ती म्हणली की ह्याच्यावरती मला ड्रॉइंग पण करायची. मग तिला बोलले आता तू कलर करत बस. मग मी थोडंसं हे करून दिलं तिला आणि मग ती कलर करायला लागली. तर थोडाफार कलर तिने दिला, त्यानंतर परत मला बोलली की मम्मी तू कलर दे. तर एवढा आहे की आपला अभ्यास कधीच सुटणार नाही आहे. आपण स्कूलमध्ये होतो तेव्हाही अभ्यास केला, आता मुलांचाही करतोय. हिने हा कलर दिल्याच्या नंतर परत मला बोलली की मम्मी तू दे कलर, माझा हात दुखायला लागला. मग मी परत कलर केला आणि मग नंतर तर ह्याच्यावरती तिला नाव टाकायचं होतं, तर त्याला मी कलर वगैरे दिला आणि कलर झाल्याच्यानंतर मी पुन्हा पार्लरवरती गेले. एक 8:30पर्यंत पार्लरवरती थांबले असेल. घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झाला आणि मुलांचा मग खेळ चालू झाला. तर जेवण करूनही स्विनलने असं सोया स्टिकचं पॅकेट फोडलं, एक ताटात ओतलं त्या आणि
Food challenge.
सोया स्टिक चॅलेंज असं बोलत होती. ते पकाया भाईचा Video येतं, यूट्यूबला आहे, इन्स्टाला आहे, तर ते सेम तसं करत होते.
Joystick food challenge.
आणि खाता खाता कधी त्यांची भांडणं जुंपली कळतच नाही. आणि अशी ही ह्यांची कॉमेडी मध्ये मध्ये होत असते.
<laughs>
तर कसा वाटला माझा हा ब्लॉग प्लीज कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.